नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande. की आपला विषय असा आहे मित्रांनो की बुवा शेती जरा व्यवसाय असेल आणि शासन जरा शेतीला व्यवसाय जर समजत असतील किंवा शासन शेती हा व्यवसाय असं जर आपल्याला सांगत असेल तर व्यवसायाला काही गोष्टी लागतात मित्रांनो, तसा व्यवसाय होत नाही. कारण आपण जर बघितलं की अनेक दुसरे जे व्यवसाय धंदे उद्योगधंदे यांना ज्या काही सवलती म्हणा किंवा काही सुविधा ज्या लागतात तर ते त्यांना मिळतात. पण शेतकरी शेती करताना आणि शेतीला जर तुम्ही व्यवसाय जर समजत असेल तर मग शेतीला पण तेवढ्या पद्धतीने तुम्ही सुखसुविधा दिल्या पाहिजे. तर त्याच्यामधले दोन महत्त्वाचे कारण शेतीसाठी जे आहे मित्रांनो की शेतीसाठी लागणारी 24 तास लाईट हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट व शेतीला लागणारं पाणी ही पण एक शेतकऱ्यासमोर समस्या आहे. म्हणजे काही काही ठिकाणी धरणं असून सुद्धा त्या तालुक्याला पाणी मिळत नाही. काही भाग आज बी ज्या क्षेत्रामध्ये धरणं आहे तिथं आज बी त्या क्षेत्रामध्ये कोरडवाहू, म्हणजे काही क्षेत्र अजून बी कोरडवाहू होईल, काही क्षेत्र सिंचनाखाली आलं नाही. म्हणजे हे जर आपण काय याचा विचार करायचा मित्रांनो, जर शेती जरा व्यवसाय असेल आणि <coughs> सरकार जरा शेतीला व्यवसाय समजत असेल तर मग त्या व्यवसायासाठी तुम्ही काय केलं हे सरकारने पण आपल्याला सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट का इतर जे धंदे उद्योगधंदे जे व्यवसाय करणारे उद्योग आहे की त्यांच्यासाठी शासनाने व जसं त्यांचं कसं आहे, ज्यांनी जे प्रोडक्ट बनवलं त्यांनी तो माल बनवला तर त्याला भाव ठरवण्याचा अधिकार हा त्यांना असतो. म्हणजे त्यांनी स्वतः जे बनवलेलं प्रोडक्ट असतं, काही वस्तू असेल, कोणत्या गोष्टी असेल तर त्याला भाव ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे तर त्या कंपन्यावाल्याला आहे किंवा त्या उद्योगधंद्यावाल्याला आहे. तसं मग शेतकरी शेती करताना आणि शेती जर तुम्ही व्यवसाय म्हणता तर मग शेतीचा जो प्रोडक्ट आहे किंवा माल जो शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे ते ज्यावेळेस निघतंय तर त्या मालाचा भाव ठरायचा अधिकार हा शेतकऱ्याला नसून तो यांच्या हातामध्ये म्हणजे सरकारच्या हातामध्ये. तसं इतर व्यवसायामध्ये इतर उद्योगधंद्यामध्ये आपण जर बघितलं तर तो त्या कंपन्याकडे त्या उद्योगवाल्याकडे. म्हणजे त्याच्यामधून काय होतं मित्रांनो की बुवा त्यांना लागणारा खर्च त्या प्रोडक्टला बनवण्यासाठी किती लागला आणि त्यांनी जो खर्च काढल्यानंतर त्याच्यातून आपल्याला नफा किती राहणार हे ठरवून त्याची जी प्राईस आहे, त्याची जी किंमत आहे तर ते उद्योग बाकी उद्योगधंद्यावाले ठरवित असतात. तसं शेतकऱ्याचं काय आहे की शेतकरीचं आपण शेती करताना हे फक्त सांगतात की बाबा शेती हा व्यवसाय आहे, पण शेतीकडे व्यवसायाच्या दृष्टीने बघून ते जमणार नाही, कारण त्या पद्धतीनं जसं ते त्यांच्या किमती ठरायचा अधिकार त्यांना आहे, तसं आपल्या शेतकऱ्याला आहे का, हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. कारण का शेतकऱ्याला नाही याची कारणं पण शासनाने आपल्याला सांगायला पाहिजे की बुवा <coughs> जर शेती व्यवसाय असेल तर हा एक मुद्दा त्याच्यात येतो मित्रांनो, की आपला बी भाव ठरवण्याचा अधिकार, आपल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार हा त्याला त्या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे, पण तसं होताना आपल्याला मात्र दिसत नाही. दुसरी गोष्ट काय आहे की बाबा प्रोडक्ट बनवताना यांना यांच्या किमती माहीत असल्यामुळं यांना किती खर्च करून त्याच्यानंतर त्यांना तो नफा मिळतो. जसं आपल्याकडं काय आहे मित्रांनो की आपण जे व्यवसाय करतो शेती, तर शेतीमध्ये असं नाही की आपल्याला माहीत नसतं की आपला माल मार्केटला गेल्यानंतर काय प्राईज ना काय किमतीत विकल्या जाईल. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं आहे की आपण काही काही वेळेस आडमाप त्याच्यावर खर्च करतो आणि त्याच्यातून आपल्याला पाहिजे तसा तो नफा मिळत नाही. कधी कधी म्हणजे आपण जे घातलेलं आहे उत्पन्नासाठी त्याचं पण जे मुद्दल आहे हे पण आपल्याला कधी कधी निघत नाही, कारण आपण असे काही उत्पन्न आहे आपल्याकडे, जसा कांदा आहे, कांद्याचा जरा विषय काढला मित्रांनो तर ते कधी <coughs> भरमसाठ खर्च आपल्याला कांद्याला करावा लागतो, पण म्हणत असं ते मार्केट कधी कधी राहत नाही. कधी आपल्याला कांदा 2000ने विकायला लागतो, कधी 1700ने विकायला लागतो, कधी 3000ने विकायला लागतो, कधी 500पर्यंत येतो, कधी 700पर्यंत येतो. आणि त्याच्यात आपली हानी पण जादा आहे. म्हणजे मालाची हे जे आहे की बुवा काढणीच्या टायमाला पाऊस येणं, म्हणजे जसं बाकी उद्योगधंद्याचं काय आहे की त्यांना निसर्गावर अवलंबून नाही, ते फॅक्टरीच्या आतमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांना बाकी उद्योगधंद्याला निसर्गाचं इतकं म्हणा असं इतकं परिणाम त्यांच्या धंद्यावर होत नाही. पण शेती एक असा व्यवसाय आहे की त्याचा 100% डिपेंड हे निसर्गावर आहे, कारण निसर्ग जर बदलला तर शेतकऱ्याचं उत्पन्नामध्ये घट होती. आता हेच बघा आपल्या याच्यामध्ये की एक महिन्यापासून हा वातावरण आहे, आता सध्या पाऊस चालू आहे मित्रांनो बाहेर, एक महिन्यापासून असं वातावरण आहे की ऊन पडायला तयार नाही, एक तर जादा पाऊस यायला तयार नाही. पाऊस आमच्याकडे रिमझिम रिमझिम असं एक महिन्यापासून चालू आहे. म्हणजे याचा परिणाम काय झाला आहे की बुवा आम्ही सारख्यावर किती जर फवारण्या केल्या की आता एक फवारणीमध्ये जे काम भागणार होतं, पण <coughs> या निसर्गाच्या याच्यामुळं दूषित वातावरणामुळं आम्हाला तिथं दोन दोन तीन तीन फवारण्या करून बी ते आमच्यासारख्याचा मावा हटायला तयार नाही. म्हणजे वास्तविक बघता की आपला जो शेती व्यवसाय आहे हा जवळजवळ मी तर म्हणतो 100% हा निसर्गावर अवलंबून आहे.
आणि बाकी उद्योगधंद्याला तसं निसर्गाशी इतकं तोंड द्यायची गरज नाही, जसं शेतकऱ्याला अहोरात्र निसर्गाशी खेळायला लागतंय. म्हणजे ह्या ज्या समस्या आहे मित्रांनो, तर याच्याकडे एका दृष्टीने सरकारने बघायला पाहिजे की बुवा शेतकऱ्याचे बाकी उद्योगधंद्यापेक्षा जर शेतीला तुम्ही यावं समजता तर शेतीला लागणाऱ्या गरजा मी तुम्हाला सांगितल्या की शेतीला पहिलं काय आहे की बुवा तुम्ही आम्हाला 24 तास लाईट द्या, नाही तुम्हाला 24 तास देता आली तर दिवसातून 12 तास तरी शेतकऱ्याला लाईट पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या क्षेत्रामध्ये धरणं आहे, डॅम आहे, ज्या तालुक्यामध्ये म्हणा जिल्ह्यामध्ये म्हणा, तर तिथं शेतीसाठी सिंचनाखाली त्या जमिनी आल्या पाहिजे. ही एक मेन पॉईंट त्याच्यातला आहे. हे झाले आपले दोन. दुसरं काय आहे की बुवा आम्ही जे प्रोडक्ट, आम्ही जो माल तयार करतो याचा भाव निश्चित नसल्यामुळं की बुवा आम्हाला किती त्याच्यावर खर्च करावा लागतो किंवा किती करायचा हे माहीत नसल्यामुळं त्याच्यात बी आम्ही शेतकरी संकटात जातो. तिसरी चौथी गोष्ट की बुवा सगळ्यात जास्त शेतकऱ्याला निसर्गाशी टक्कर द्यावं लागते, म्हणजे आपली झुंज ही निसर्गाशी पण आहे. आणि हे जे की बुवा जे आडमुठं धोरणं ह्या जे सरकारची आहे तर याच्या विरोधात बी आपल्याला लढावं लागते. पण आजची गोष्ट काय मित्रांनो की जोपर्यंत सरकार जर ह्या दृष्टीनं बघत असेल शेती हा व्यवसाय, तर मग तुम्ही शेतीला व्यवसाय समजूनच जे बाकी उद्योग धंद्याला जे भांडवल तुम्ही उभा करतात किंवा भांडवल देतात. आता बघा, आपल्याकडे बाकी उद्योग धंद्याला यांच्याकडे सबसिडी आहे, आपल्याला आहे, पण आपल्याला ते घेताना करताना खूप परेशानी येतात. यांना एक सोप्या याच्यामध्ये ते मिळून जातं. आता उद्योगासाठी लोन लवकर मिळतं आणि शेतीसाठी मिळायचं असलं तर त्याला किती परेशान व्हावं लागतं हे आपल्या सगळ्या शेतकरी लोकांना माहिती आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहे की जाणून बुजून यांनी त्याच्यात तफावत ठेवली. आणि ह्या गोष्टी जर तुमच्या हातात असताना तुम्ही जर नाही करू शकत तर शेती हा व्यवसाय तुम्ही म्हणता कशावरून? जर शेती जर व्यवसाय असेल तर ह्या गोष्टी शेतकऱ्याला जशा बाकी उद्योगधंद्याला लागतात तशा तुम्ही शेतकऱ्यासाठी दिल्या पाहिजे, पण ते आपल्याला होताना दिसत नाही. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं आत्महत्या करण्याचं जे काम आहे म्हणजे ते वाढत चाललं मित्रांनो, ते कुठंतरी थांबायला तयार नाही. कारण यांचे असे आडमुठे धोरणं आहे की जे आपल्याला पाहिजे ते हे द्यायला तयार नाही आणि जे नको आहे ते आपल्यावर लागतात व अनेक वेळेस ते आपल्याला सांगतात हे किम द्याल्या ते किम द्याल्या, पण तुम्हाला मागितलं कोणी? जे आम्ही मागतोय, जसं स्वामीनाथन आयोग आपण इतक्या वर्षीची मागणी आहे हे अजून आपल्याला ते द्यायला तयार नाही. आपल्याला दिवसा लाईट पाहिजे हे ते द्यायला तयार नाही. आणि शेतात जाण्याचं जे म्हणतोय मित्रांनो आपण किंवा त्याच्यातली एक गोष्ट ही राहिली की ज्यावेळेस तुम्ही उद्योगधंदे ज्यावेळेस ठरविता किंवा MIDC ज्यावेळेस तयार करता तर त्याला काय करतात की तुम्ही चहूबाजूनं त्याला रस्ते, त्याला पाणी, ह्या सगळ्या सुविधा तुम्ही तिथं देता. म्हणजे काय तर त्याच्यातून एक रोजगार उत्पन्न होईल म्हणून तुम्ही तिकडे लक्ष देतात. पण शेतीतून बी रोजगार निर्माण होतोय. आज शेतकऱ्याकडे बी बरेचसे असे जे खेड्यापाड्यातले जे लोक आहे आज शेतीवर अवलंबून आहे. ज्यांच्याकडे शेती नाही ते दुसऱ्याची शेतात काम करतात. म्हणजे हा शेतकऱ्यांनी एक दिलेला एक रोजगारच आहे. पण तसं मग शेतकऱ्याची जे सुविधा आहे बुवा, शेतीपर्यंत त्यांना रस्ता नाही. शेतीपर्यंत जायचं म्हणलं तर गुडघे इतकाल्या गाळातून आज आपण गाडी बैल तिकडे नेऊ शकत नाही, आपलं फोर व्हीलर जाऊ शकत नाही, टू व्हीलर जाऊ शकत नाही. म्हणजे एवढ्या ज्या समस्या आहे मित्र किंवा असं वाटतंय कधी कधी की मी एक स्वतः शेतकरी असल्यामुळं असं वाटतंय की बुवा आपण कुठून तरी बाहेरच्या देशातून म्हणा किंवा पाकिस्तानमधून येऊन भारतात शेती करतो काय, म्हणजे इतका अन्याय हे सरकार शेतकऱ्यावर करते. तर शेतकऱ्याच्या बाजू समजून उमजून जर यांनी काही गोष्टी केल्या तर शेतकरी आत्महत्या कधीच करू शकणार नाही. आणि आत्महत्यापासून शेतकऱ्याला हे करण्यासाठी यांनी आजपर्यंत कोणत्याही गोष्टी अंमलात आणलेल्या नाही मित्रांनो. फक्त आश्वासनं, आश्वासनं, आश्वासनं. आणि आपण सरकारच्या विरोधात आपण बोलत नाही, पण ह्या सुविधा जर तुम्ही शेती जरा व्यवसाय म्हणतात, कारण जे बाकी व्यवसायाला जे लागतंय तसं तुम्ही शेतीला पण द्या, त्यावेळेस शेती हा व्यवसाय खऱ्या अर्थानं ठरल्या जाईल. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे मित्रांनो. म्हणजे खूप नावाजलेलं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. यांच्या भाषणातून बी किती किती वेळेस हे बोलले जातात, पण मग कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्याची, जो जगाचा पोशिंदा आहे, त्याची जर अशी हाल होत असेल तर मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? म्हणून आईबाप मायबाप सरकारला आपली हात जोडून विनंती आहे का शेती जर व्यवसाय असेल, नाही तर शेती हा जर व्यवसाय नसेल तर हा व्यवसाय शब्द लावता कशाला त्याला? त्याच्या पुढं आम्ही आमच्या पद्धतीनं करतोच आले, इतके दिवस मागच्या पिढ्यानं पिढ्या करीत आलेले आहे. पण याच्यामध्ये काय आहे की आम्ही <coughs> करत असताना आम्हाला निसर्गाशी झुंज द्यायला लागते. तुमचे आडमोठे धोरणाचे काही ज्या गोष्टी आहे याला बी आम्हाला हे करावं लागतं, फेस करावं लागत आहे आणि त्याच्यानुसार आम्हाला पुढं शेती करावं लागते. तर त्यासाठी आपली सरकारला हात जोडून विनंती आहे की आमच्या बी ह्या ज्या मागण्या आहे किंवा हे ज्या गोष्टी आहे आम्ही बोलतो आणि हे ज्या मागण्या आम्ही बोलतो तर हे सरकारनं बी याच्याकडे लक्ष देऊन खरंच शेती जर व्यवसाय असेल तर ह्या गोष्टी पण शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. हीच आपली हात जोडून सरकार मायबापाला विनंती आहे. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.